जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार, मी राजेंद्र हुंजे, माहिती व जनसंपर्क विभागाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत शिका आणि कमवा ही जी कल्पना आहे, ही योजना आहे, ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने त्याला कसं प्रोत्साहन दिलं जात आहे, राज्यातल्या कोणकोणत्या संस्था याच्यामध्ये सहभागी होऊन या योजनेत येऊ घातलेल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं मार्गदर्शन करतायत आणि त्यातून विद्यार्थ्यांना याचे कसे फायदे पुढे उपलब्ध होतील आणि ही योजना अंमलात आणल्यानंतर विद्यार्थी जे त्यात सहभागी होणार आहेत त्यांना पुढे नोकरीच्या संधी वेगळ्या पद्धतीने उपलब्ध होतील का, या सगळ्या प्रश्नांविषयी आणि त्याच्याविषयी मार्गदर्शन करून घेण्याकरता आपण आमंत्रित केलं आजच्या कार्यक्रमात राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना. दादा नमस्कार, स्वागत आहे कार्यक्रमात. विद्यार्थ्यांसाठी म्हणून शिका आणि कमवा ही योजना आपण आत्ता अंमलात आणतोय, त्याचं स्वरूप साधारणतः कसं आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा कसा फायदा होईल?
शिका आणि कमवा आहे का कमवा आणि शिका आहे का शिका आणि कमवा सायमल्टेनियसली आहे? पण प्रामुख्याने ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि प्रामुख्याने विद्यार्थिनी ही जर मोठ्या प्रमाणावर चांगल्या कॉलेजेसमध्ये म्हणजे शहरामध्ये यायचे असतील तर त्यांना आपल्याला अशा प्रकाराने घरून पैसे न येता, ती सगळी घरं ही इतकी गरीब आहेत की ती परवानगी देतात हेच फार आहे, कारण त्यांच्या हाताखालचा एक माणूस पुरुष किंवा स्त्री ही कमी होते, असं असताना ते परवानगी देत आहेत हेच फार झालं.
बरोबर, हो.
आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठामध्ये कमी संख्येने कॉलेजमध्ये आणि विद्यापीठामधलं काम क्रिएट करून निर्माण करून देणं आणि पंचेचाळीस रुपये पर तास याप्रमाणे त्यांना आठशे नऊशे रुपये दरमहा मिळणं हे ही परंपरा आहे.
हो.
ही पण वाढवायची कल्पना आगामी काळात आहे. हे पैसे दोन हजारपर्यंत नेता येतील का? हा पंचेचाळीस रुपये तास हा साठ रुपये करता येईल का? आणि दोन हजार रुपये मिळाल्यानंतर प्रामुख्याने त्या शहरामध्ये हॉस्टेलवर राहताना हॉस्टेलचं भाडं आणि मेसचं बिल हे भरण्यामध्ये फार तो तो किंवा ती घरी अवलंबून राहणार नाही अशी मूळ कल्पना आहे. पण आत्ता जी कल्पना आली आहे त्याच्यामध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये निवडणुकीपूर्वी सहा महिन्यापूर्वी दहा लाख जॉब्स असे क्रिएट केले गेले की ज्याच्यामध्ये कुठल्या तरी ऑफिसमध्ये सरकारी किंवा प्रायव्हेट काम करणं, पण त्या कामामधून मिळणारा जो स्टायपन आहे सहा हजार, आठ हजार, दहा हजार यापेक्षाही अनुभव मिळणं, या अनुभवाच्या आधारे उद्या बऱ्या नोकरीसाठी अप्लाय करते.
हं. बरोबर आहे.
दहा लाख पूर्ण झाले असं दावा मी नाही करणार, पण बहुतेक तीन लाख चव्वेचाळीस, तीन लाख पंचेचाळीस हजार संख्या झाली.
बरं.
अगदी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा चार जण लावले गेले, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, प्रायव्हेटमध्ये एखादं सी ए ज्याला शेअर ब्रोकर म्हणू, की ज्या सगळ्यांकडे अनुभव पण मिळणार आहे आणि पैसे त्या त्या माणसाला द्यायला न लावता, म्हणजे त्या सी एला द्यायला न लावता पैसे सरकारने दिले, ऑनलाईन दिले.
हो. बर बर
त्यातलीच एक मोठी कल्पना जी आहे ती आहे पॉलिटेक्निकच्या तीन वर्षाच्या डिप्लोमाची. पण डिप्लोमा हा विद्या कॅम्पसमध्ये नाही, तो इंडस्ट्रीमध्ये.
ओके.
इंडस्ट्रीमध्ये तो दिवसभर काम करेल. हे polytechnic board M S B T त्याचा अभ्यासक्रम डिझाईन करेल, त्याच्या परीक्षा घेईल, त्याचा डिप्लोमा देईल.
हं.
पण त्याचं कॅम्पस जे आहे ते एखादी इंडस्ट्री आहे आणि त्यामुळे इंडस्ट्रीला पूरक कोर्सेसची योजना केली आहे, अजून वाढवतोय, नव्याने एकोणीस कोर्स आता आणतो की ज्याच्यामध्ये त्या कारखान्याच्या कॅम्पसमध्ये संध्याकाळी त्याचा क्लास चालेल आणि एम एस बी टीने आयोजित केलेले लेक्चरर्स, मग ते फॅक ज्याला आपण व्हिजिटिंग लेक्चरर्स म्हणू, हे मग व्हिजिटिंग लेक्चरर्स असतील किंवा जवळच्या पॉलिटेक्निकमधले सुद्धा काही एक्स्ट्रा पिरियड घेऊन येतील.
बर. अच्छा. व्हिजिटिंग फॅकल्टी. बर.
त्यामुळे दिवसभर प्रॅक्टिकल नॉलेज, संध्याकाळी थिअरी, आणि याचा जो काही प्र पगार आहे, स्टायपन आहे, हा इंडस्ट्री देईल. म्हणजे विद्यार्थ्याने फी भरायची नाही, इंडस्ट्री त्याच्या वतीने फी भरेल, सरकारने पगार द्यायचा नाही, पगार कारखाना देईल.
बरं. बरं.
आणि तीन वर्षाच्या डिप्लोमानंतर डिप्लोमाही मिळेल, काम केल्याचं सर्टिफिकेटही मिळेल, तीन वर्षाचे पैसे मिळतील आणि ते पैसे चांगले वीस हजार, बावीस हजार, तेवीस हजार इतके मिळतील. त्या इंडस्ट्रीला असं वाटलं की हा तीन वर्ष शिकलेला पोरगा कुठे जाऊ देता, आपल्यालाच ठेवून घ्या, तर त्याला नोकरी पण देतील, किंवा तो इतका चांगला शिकला की बाहेर कुठे जाऊ शकेल. यात एक लाख तरुण तरुणींना जॉब मिळावा आणि डिप्लोमा करता यावा अशी कल्पना आहे.
बरं.
अतिशय सोपं केलेलं आहे. त्याच्यामध्ये दहावी पास होणं आणि दहावी पास होण्याच्या त्याच्या मार्कलिस्टवर आणि पासिंग सर्टिफिकेटवर त्याला एम एस बी टीमध्ये ॲडमिशन मिळणं, इंडस्ट्री त्याची फी भरणार, कारण एम एस बी टी मोफत कसं शिकवेल, इंडस्ट्री त्याची परीक्षा फी पण भरणार, इंडस्ट्री त्याला स्टायपंड पण देणार.
बरं.
आत्ता यशस्वी नावाची एक संस्था आहे जी अशा प्रकारचं हाऊसकीपिंगमध्ये खूप काम करते.
बरं. हो.
तर त्यांनी हा प्रस्ताव आमच्यापुढे मांडला की इंडस्ट्री शोधणं, मुलांसाठी कॅम्पेन करणं, म्हणजे मुलं हंट करणं, हंटिंग करणं, हे आम्ही करू, पण यासाठी परवानगी लागेल.
हं.
ती परवानगी आम्ही त्यांना दिली. थोडे जास्त प्लेयर यात यावेत आणि एक लाख विद्यार्थ्यांचा, म्हणजे नॉर्मल पॉलिटेक्निकची विद्यार्थी संख्या पंच्याऐंशी हजार आहे आणि नॉर्मल प्रायव्हेट पॉलिटेक्निकची अजून एक दोन लाख आहे.
हो.
तर हे तीन लाखाच्या प्रपोर्शनमध्ये, तीन लाखाच्या तुलनेमध्ये डायरेक्ट हे एक लाख व्हावेत. तर ही संख्या दहा हजारापर्यंतच गेली आहे.
बरं.
आज तुमच्याबरोबर इंटरव्ह्यू देण्याचं, मुलाखत देण्याचं कारण हेही आहे का हा इंटरव्ह्यू अनेक तरुण तरुणींनी पाहावा आणि दहावीनंतर त्यांनी हा एक मोठा ऑप्शन निवडावा तर त्यांना तीन वर्ष तरी सबस्टॅन्शियल वीस हजार बावीस हजार तेवीस हजार सबस्टॅन्शियल अमाऊंट आहे ही घरी द्यायला मिळेल. शिक्षणाचा एक रुपया खर्च नाही.
बरोबर. म्हणजे याच्यात दादा दुसरा विचार जो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं दोन हजार वीसपासून आपण त्याच्यानुसार पुढची वाटचाल करतोय, तर त्याच्यातून वेगळं प्रोत्साहन विद्यार्थ्यांना काही दिलं गेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढे चाललोय असं आहे?
हे नवीन शैक्षणिक धोरणाचा हेतूच आहे की तुम्ही आर्ट्सचे ग्रॅज्युएट, सायन्सचे ग्रॅज्युएट असं न होता आर्ट्सचं ग्रॅज्युएशन करताना सत्तर मार्क्स, सत्तर टक्के मार्क्स किंवा सत्तर टक्के सिलेबस हा तुमचा आर्ट्समध्ये असेल, कारण तुम्हाला आर्ट्स शिकायचा आहे.
हेतूच तो आहे. हो,
पण तीस टक्के अभ्यासक्रम किमान तुम्हाला सायन्सचा घ्यायला काय अडचण आहे, तुम्हाला तोंड ओळख म्हणून कॉमर्सचा घ्यायला काय अडचण आहे, तुम्हाला म्युझिकचा घ्यायला काय हरकत आहे, तुम्हाला योगाचा घ्यायला काय हरकत आहे. अशी मिळून ती डिग्री व्हावी म्हणून ती डिग्री चार वर्षाची केली, पण ती बांधील नाही केली, ती दोन वर्षाची सोडता येईल.
बरं.
आणि दोन वर्षामध्ये तुम्ही तो अभ्यासक्रम पूर्ण केला, दोन वर्षामध्ये तुम्ही ज्या परीक्षा दिल्या त्याचे क्रेडिट्स तुमच्या क्रेडिट बँकमध्ये जमा होतील.
अच्छा
उद्या दहा पंधरा वर्षानंतर तुम्हाला असं वाटलं की ते दोन वर्षाचं कंटिन्युएशन करावं, तर हे क्रेडिट बँकमधलं सेव्हिंग जे आहे तो तुम्हाला कंटिन्यू करता येईल.
अच्छा, म्हणजे आपण दोन वर्षाचा कोर्स पुन्हाही तो वाटेल आपल्याला की करावा तर जॉईन करते.
उरलेले दोन करायचं आणि चार करायचं. यातली कल्पनाच ही आहे की आपल्याकडे ठोकळेबाज जे झालं त्याच्याऐवजी म्हणजे एका वेळेला एकाच विद्यापीठ डिग्री करा, व्हाय माझं बुद्धिमत्ता दहा विद्यापीठाची डिग्री करण्याची, चार विद्यापीठाची पी एच डी करण्याची आहे.
हां, <laughs> बरोबर.
आणि त्यामुळे एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स लागतील, पण त्याला चार विषयाची एका एका वेळेला पी एच डी करायची परवानगी आहे, चार विद्यापीठाची डिग्री करायची परवानगी आहे, एखाद्या फॉरेन युनिव्हर्सिटीची डिग्री घ्यायची आणि भारतातल्या एका विद्यापीठाची डिग्री सायमल्टेनियस परवानगी आहे. कल्पनाच ही आहे की त्याने बहुश्रुत व्हावं, त्याने व्हर्सटाईल व्हावं, अशी त्यातली कल्पना आहे.
हां,
आणि अशी जर व्हर्सटाईल होण्याची डिग्री आपण डिझाईन केली तर विदेशातल्या प्रामुख्याने अविकसित देशांमधल्या विद्यार्थ्यांना ते एक मोठं अट्रॅक्शन तयार होईल.
बरोबर आहे. तर याच्यामध्ये कमवा शिका ही संकल्पना राबवत असताना जर जसं तुम्ही म्हणालात की अनेक प्लेयर्स किंवा अनेक संस्था याच्यामध्ये येणं अपेक्षित आहे, तर त्याची उपयुक्तता लक्षात घेता या संस्थांना सहभागी होण्याकरता काय प्रक्रियेतनं जायला लागेल आणि त्यांनी काय निकष पूर्ण करणं गरजेचं आहे?
निकष हाच की ज्यांना इंडस्ट्रीशी लायझन जमतो, ज्यांच्या इंडस्ट्रीशी लायझनची पार्श्वभूमी आहे, ज्यांना जसं आता आम्ही आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना गावोगाव जाऊन कॅम्पेन करतो की तुम्ही पॉलिटेक्निकच्या कोर्सेसना या, त्यांच्या पालकांना भेटतो, ज्यामधून पालकांनाही आम्ही एका अर्थाने तुम्हाला फार खर्च येणार नाही, S C S T D T N T O B C E W S याच्या स्कॉलरशिप कशा आहेत, हॉस्टेल्स कशा आहेत, मग काही उत्साही प्राध्यापक मग काही पॉलिटेक्निक दाखवायला घेऊन जातात. परिणामी हळूहळू आमची गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये विद्यार्थी संख्या वाढत चालली.
तसं गावोगाव जाऊन विद्यार्थ्यांना सांगायला पाहिजे ना, अरे बाबा काही न करता फी नाही भरायची, परीक्षा फी नाही भरायची, तरी तुला पगार मिळणार आहे, प्रॅक्टिकल नॉलेज मिळणार आहे, वर वीस बावीस हजार रुपये घरा घरी देता येतील. म्हणजे आज हा इंटरव्ह्यू पाहताना अनेक जण म्हणलं अरे हे फार चांगलंच आहे, दहावीनंतर काहीतरी तालुका केंद्रात अकरावी बारावी करण्यापेक्षा. मुळात पंच्याहत्तर ते ऐंशी काळामध्ये दहा दोन तीनची कल्पना ह्यातून आली.
बर.
त्यामुळे क्वालिफिकेशन एवढंच आहे की त्याने विद्यार्थी संख्या वाढवली पाहिजे, इंडस्ट्री शोधल्या पाहिजे. इंडस्ट्रीच्या मनामध्ये काही भीती आहे ती दूर केली पाहिजे की बा हे प्रॉव्हिडंट फंडाला एलिजिबल होणार होणार का, त्याची थेट दिल्लीपर्यंत चर्चा होऊन ठरलं की याला प्रॉव्हिडंट फंड लागणार नाही.
अच्छा.
जरा ती भीती होती, कारण प्रॉव्हिडंट फंड हा विषय असा आहे इंडस्ट्री घाबरतो, किती त्याने सिन्सिअरली कॉन्ट्रीब्युशन जमा केलं तरी त्याचं ऑडिट लागणार, पैसे भरायला लागणार.
हो, बरोबर आहे.
आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे किंवा आत्ता आम्ही काल परवाकडच्या मिटिंगमध्ये M S B T fee जास्त घ्यायची ती कमी करायला लावली. तर आमचं म्हणणं आहे की यात आणखीन काही सुलभता हवी तर देऊ.
बरोबर,
एक लाख विद्यार्थी संख्या जायला लागली, पण महाराष्ट्रामध्ये दहा बारा पंधरा लाख तरुण तरुणींना आपण जर नजीकच्या काळामध्ये जॉब देऊ शकलो, आणि ज्या जॉबची कल्पना आहे की थोडे नियम नियम घालून पण परमनंट करा, अशी संख्या जर दहा बारा पंधरा वीस पंचवीस लाख झाली तर महाराष्ट्रामधले रोजचं जगणं नावाचे प्रश्न संपतील.
खरं आहे. पण आता या ह्या याच्यामध्ये जसं म्हणाल की एक जी विद्यार्थी शिकणार आहेत, एम एस बी टीचा सगळा कोर्स असेल, प्राध्यापक तिकडे एक्स्ट्रा लेक्चर्स घेतील, असे जे उद्योग समूह आपल्याशी जोडले जाणार आहेत तर त्यांच्यासाठी आपण काही शर्ती, काही अटी असे काही आखलेले आहेत का की त्यांना यायचं असेल तर बाबा हे निकष पूर्ण करून यावे लागतील?
नाही, हे निकष आहेतच ना की यांना स्टायपन दिलं पाहिजे, कॅम्पसमध्ये ह्या मुलांचे क्लासेस चालवायला जागा दिली पाहिजे आणि यांची पर स्टुडंट फी भरायला पाहिजे.
हां,
इंडस्ट्रीला प्रोत्साहन देऊन आम्ही चाळीस विद्यार्थी घेतले, आम्ही तीस घेतले, आम्ही पन्नास घेतले, असं करत करत ही संख्या जर एक लाख जायची असेल तर इंडस्ट्रीने पुढे येऊन आम्ही एखाद्या इंडस्ट्रीशी मिटिंग पण करू. तर माझं तर म्हणणं काय आहे की इंडस्ट्रियलिस्टने आता मोठ्या प्रमाणावर सी एस आर हा वेगवेगळ्या ठिकाणी सॅलरी देण्यामध्ये खर्च केला पाहिजे. तर आगामी काळामध्ये इंडस्ट्रियलिस्टने माणसं जगवण्यासाठी सी एस आर खर्च करणं हे फार महत्त्वाचं आहे.
खरं आहे. मग आता ह्या गोष्टी पूर्ण करण्याकरता इंडस्ट्री आणि शासन यांच्यामध्ये काही आर्थिक भागीदारीचं गणित आपण आखलं आहे का, किंवा ते कसं असणार आहे?
हे मला आत्ताच्या इंटरव्ह्यूतून हे सुचलं की लवकरच आठ पंधरा दिवसामध्ये इंडस्ट्रीची मिटिंग करायला लागेल आणि अधिकाधिक लोकांना मी तुम्हाला सांगतो की कोविडमध्ये मी एक प्रयोग केला, कामं करायला माणसं पण हवी.
बरं,
तर मी एक महिन्याचाच दिला, माझी तेवढी क्षमता होती. शंभर जणांना असं म्हटलं की तुम्ही यांच्याकडे काम करायचं आणि हे तुम्हाला काही देणार नाही, एक महिन्यानंतर मी तुम्हाला पाच हजार आणि दोन महिन्याचं रेशन देणार. मी सक्सेस केलं. अनेकांनी त्याच्यातल्या दहा वीस टक्के लोकांनी त्यांना कंटिन्यू केलं. अनेकांनी दादा पाच हजार रुपये देणार, दोन महिने रेशन देणार, माझे पाचशे रुपये म्हटलं, रोजचा चहा नाश्ता दिला. आणि ह्या शंभर पोरांना कोविडच्या पिरियडमध्ये पाच हजारामध्ये दोन महिने आणि दोन महिन्याच्या रेशनमध्ये दोन महिन्याचे चार महिने काढता आले. आता this was my social responsibility. C S R तुम्हाला कंपल्सरी खर्च करावा लागतो. काही काही इंडस्ट्रीने सुरू केलं. सिम्बॉसिसमध्ये मी परवा गेलो तर पाहिलं तिथे दोन दोन लाखाची फी आहे, पण तेवढा हाय लेवलचा कोर्स आहे. म्हणजे अगदी ब्युटी पार्लरचा कोर्स त्याची फी दोन लाख आहे, तर माझी ताई कुठे देणार? तर त्यांनी इंडस्ट्रियलिस्टशी असोसिएशन केलं आणि दहा विद्यार्थ्यांचे दोन लाख वीस लाख मी देतो आणि त्याच्या सी एस आरमध्ये ते टाकता आले. आधी प्रश्न होता की हे टाकता येईल का, सी एस आरमधून क्रिएशन करायचं आहे का? This is also creation, it is human creation.
Yes,
मान्यता मिळाली आणि अनेक इंडस्ट्रीज आता वेगवेगळ्या कोर्सेस चालवणाऱ्यांना असं म्हणायला लागले की विद्यार्थी संख्या वाढवा, फी आम्ही देतो.
वा,
तेव्हा आगामी काळातलं सगळं सामाजिक कार्य हे माणसाला दोन पैसे मिळवून देण्याचं आहे.
खरं आहे. तुम्ही कोर्सेसचा उल्लेख केला दादा, की आता हे जे एम सी व्ही सी सारखं साधारणतः स्किल त्याचं डेव्हलप व्हावं त्या विद्यार्थ्याचं आणि पारंपरिक पठडीतनं तो बाहेर पडून स्वतःच्या पायावर उभं राहावा, हा साधारणतः उद्देश आपण घेऊन पुढे जातोय. तर साधारण कोर्सेस कोणते असावेत असं काही आपण डिझाईन केलं आहे का?
तर सोलापूर विद्यापीठामध्ये छत्तीस का शेहेचाळीस नवीन कोर्सेस आम्ही डेव्हलप करायला लावले, कारण अचानक सोलापूर हे मेडिकल हब झालं.
हो.
अरे बापरे, किती हॉस्पिटल झाले. का तिकडून विजापूरहून लोक यायला लागले, गुलबर्गातून लोक यायला लागले, इकडून मराठवाड्यात उस्मानाबादून यायला लागले. तर त्यांना मग प्रश्न सुरू झाले की एक्सरे टेक्निशियन मिळेना, एक्सरे मशीन रिपेअर करणारा मिळेना, ई सी जी टेक्निशियन मिळेना, मोठी यादी आहे त्याची. मग असे कोर्सेस आम्ही सो सोलापूर विद्यापीठात डेव्हलप करायला लागले, सगळ्यांना जॉब्स मिळाले.
वा,
आणि आज सोलापूरच्या मेडिकल इंडस्ट्रीमध्ये त्यांना फार काही तुटवडा नाही माणसाचा. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हेच आहे की दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये त्या जिल्ह्यातली सगळी skill development, I T I, polytechnic, engineering अशा जॉब देणाऱ्या सगळ्यांनी जानेवारीमध्ये शिक्षण संस्थांबरोबर इंडस्ट्रियलिस्टची बैठक करावी.
बरं,
आणि येत्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या इंडस्ट्रीची रिक्वायरमेंट काय आहे, त्या रिक्वायरमेंट आता उदाहरणार्थ सोलर आहे, मी सोलरमध्ये आहे, मला माहिती आहे. आणि मग परवा मी अहमदाबादच्या एका सोलर कंपनीत गेलो होतो. हो, सोलर हे या महाराष्ट्रातले एक पाच दहा लाख तरुणांना जॉब देईल. कसं कसं देईल? तर नव्याने आपण सोलर पंप द्यायला सुरुवात केली, याच्या इन्स्टॉलेशनला माणसं पाहिजेत, याच्या ए एम सी म्हणजे रिपेअरला माणसं पाहिजेत.
होय,
काल परवा मी एक नवीनच व्यवसाय शोधला की ज्याच्यामध्ये ट्रॅक्टरचं जे पुढचा पार्ट आहे, म्हणजे ड्रायव्हर बसतो, मागे ट्रॉली आहे, तर त्या ट्रॉलीला पूर्ण ती कंपनी तयार करून देते.
तो ड्रायव्हर बसतो त्याच्या पुढचा. होय,
ट्रॉलीला सोलर पॅनलचा बॉक्स आहे, राईट.
अरे वा,
दिवसभर तुमची सोलर पॅनल सूर्यप्रकाशातून वीज निर्माण करते, ती बॅटरीमध्ये सेव्ह होईल. मग दुपारनंतर थोडा हे झालं, ऊन कमी झालं की बांधावर फिरायचं. एक तास वीज हवी असेल बरं, वायरची आवश्यकता नाही, एम एस बीची आवश्यकता नाही, तार तुटली आवश्यकता नाही. एक तास वीज हवी असेल तर काय पन्नास रुपये. It's a good job. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाराशे गावं, महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार ग्रामपंचायती, त्रेचाळीस हजार गावं, गावोगाव दिवसा वीज, त्याची पण गरज भागली. आता याच्यामध्ये मला असं वाटतं की एक युनिट घेऊन द्यायला मला वाटतं एक सात आठ लाख लागणार आहेत. मी त्याचं कॉस्टिंग काढलेलं आहे.
बर.
असे जिल्ह्यामध्ये हजार दिले, शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली आणि हजार गुणिले महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, छत्तीस हजार तरुणांना जॉब मिळाला.
जे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होऊ इच्छित असतील तर साधारण आपण त्यांना आर्थिक उत्पन्नाची अट अशी काय ठेवलेली आहे का, किंवा त्याला काही कॅटेगरी वाईज केलं आहे का?
नो, दहावी पास फिनिश, पर्सेंटेज पण नको, फिनिश, बस.
हीच एक अट.
दहावी पास, शहरात या, त्या पॉलिटिक त्या इंडस्ट्रीमध्ये काम करा, संध्याकाळी क्लासेस करा, तीन वर्षानंतर ती इंडस्ट्री घेईल तो तुम्हाला.
जरा सुरुवातीला तुम्ही संख्येच्याबद्दल बोललात की विद्यार्थी खूप याच्यात येतील किंवा तासिका वाढतील, जे प्राध्यापक कॉलेजच्या व्यतिरिक्त इतर काही या इंडस्ट्रीमध्ये दोन तास घेतील, तर याच्या संख्या पण आपल्याला वाढवता येईल, विद्यार्थ्यांची संख्या पण याच्यामध्ये वाढवता येईल पुढे जाऊन, की जेणेकरून याच्यात अधिक ओढा वाढेल.
दोन विषय आज तुमच्या माध्यमातून तरुण तरुणींपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आजही आणि अनेक वर्ष कॉलेजमध्ये आणि विद्यापीठामध्ये, विद्यापीठातल्या झाडं लावण्याचं काम करा, तण काढण्याचं काम करा, लायब्ररीत काम करा, कॅन्टीनमध्ये काम करा, याचे दरमहा आठ नऊशे रुपये मिळतात त्या मुलाला मुलीला. बरेच वर्ष चालू आहे. ते आठ नऊशे पुरेसे नाहीत, आता दोन हजार पाहिजेत. तर मग त्याचा पर पिरियड जो आहे पंचेचाळीस, तो साठ करायला लागेल आणि त्याचे तास पण वाढवले लागते. त्याचं तासाचं बंधन आहे की तुला महिन्याला आठ नऊशेच मिळाले पाहिजे. आता जर तास वाढवले आणि सगळ्यात म्हणजे माणसं वाढवली, म्हणजे विद्यार्थी संख्या वाढवली, काम काय देऊ? तर मी असा प्रस्ताव मांडला आहे की तुम्ही विद्यापीठाच्या आणि कॉलेजच्या परिसरामध्ये काही सामाजिक काम सुरू करा. जवळच्या वस्तीमध्ये लहान मुलांचं संस्कार केंद्र चालवा, त्यात पाच मुली पाठवा. जवळच्या एका वस्तीमध्ये प्रौढ शिक्षा वर्ग चालवा, त्यात दहा मुली पाठवा. कामगारांच्या वस्तीमध्ये जाऊन कामगारांना एकूण आपण स्वच्छ कसं राहायचं, आपल्या सवयी कशा, असं करा. असं करत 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 तुम्ही सामाजिक कामाचं एक मोठं नेटवर्क तयार करा, जे नेटवर्कमध्ये तुमची मुलं ॲडजस्ट करत जा.
बर, हां,
परत अशी कल्पना आहे का की त्यांनी दोन रुपयाचं काम केलं मग दोन रुपये देणार, हा धंदा नाही आहे ना. हे हे सामाजिक काम आहे, ही मदत आहे, हे इन्सेंटिव्ह आहे. अशी संख्या जर सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाच लाख करता आली, जी आता किती आहे, पन्नास हजार आहे.
ती पाच लाख करता आली. स्टुडंट पॉप्युलेशन किती आहे? त्रेचाळीस लाख आहे. तर फार मोठ्या विद्यार्थी संख्येला दरमहा तुम्ही दोन हजार द्यायला असेल काम कॉलेजमधलं आणि वस्त्यांमधलं तर कामही मार्गी लागेल. तर यावर आगामी काळामध्ये विद्यापीठांना आम्हाला काही अनुदान द्यायला लागेल वाढीव.
बर
आता ते स्वनिधीतून करतात, हे विद्यापीठ स्वनिधीतून करतात.
बर
विद्यापीठ कॉलेजेसनाही थोडं थोडं पोर्शन पाठवतात आणि म्हणतात एक दहा वीस पंचवीस पोरं तुम्ही लावा की कामाला, तर तुमची कामही होतील आणि पैसे पोरांना मिळतील. ही संख्या कॉलेजच्या दहा टक्के करता येईल का? म्हणजे टोटल स्टुडंट पॉप्युलेशन त्रेचाळीस लाखच्या दहा टक्के चार लाख तीस हजार करता येईल का? सगळ्या ठिकाणी दहा टक्के दहा टक्के दहा टक्के दहा टक्के. जसं आम्ही एन एस एसची संख्या वाढवली तीन लाख तीस हजारची पाच लाख करू.
पाच लाख झाली. हो,
आता मी तुमच्या माध्यमातून पहिलं विद्यार्थ्यांना, तरुण तरुणींना आणि मग इंडस्ट्रीजला अपील करणार इंडस्ट्रीजला अपील करणार आहे की एखाद्या वेळेस तुमच्याकडे एवढी मुलं नको आहेत, पण ही सामाजिक जबाबदारी तुम्ही माना किंवा ही पोरं मार्गी लागली तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये फोटो लावणार आहेत की यांच्यामुळे मला नोकरी मिळाली.
खरं आहे.
त्यामुळे तुम्ही थोडा सी एस आर तुमचा प्रॉफिट कमी करा आणि चाळीसऐवजी पन्नास पोरं घेऊन टाका. मुलांना असं अपील करणार आहोत किंवा दहावीनंतर काहीतरी करत राहण्यापेक्षा हा डिप्लोमाच आहे ना, एम एस बी टीचा डिप्लोमा आहे, याला बाकीच्या डिप्लोमा इतकेच वेटेज आहे.
हं, हं.
तुझा ना बाबा, म्हणजे मग आईवडिलांकडे कुरकुर करावं लागत नाही, फी भरायची आहे आणि हॉस्टेल आणि हे वगैरे. असं मी तुमच्या माध्यमातून तरुण तरुणींना आवाहन करतो आणि इंडस्ट्रीजला आवाहन करतो.
बरोबर, अगदी खरं आहे की म्हणजे आपण बघितलं की इतका चांगला उपक्रम शासनाच्या वतीनं ही या योजनेतून राबवला जातोय की जे विद्यार्थी दहावी पास होऊन पुढे वेगवेगळ्या कोर्सेससाठी वाटा शोधत असतात त्यांना आता त्या वाटा ढुंढाळण्याच्या ऐवजी शासनाने उपलब्ध करून दिलेली ही एक वाट जर त्यांनी अवलंबली तर निश्चितपणे त्यांना घरावरती येणारा आर्थिक बोजा, वडिलांना वाटणारे की बाबा खूप फीमध्ये आपल्यावरती बोजा येतोय हे न दाखवता मुलगा शिकतोय आणि कमवतोय देखील हा विश्वास घरच्यांना पटवून निश्चितपणे तो देऊ शकतो आणि उद्या चालून जिथे काम करतोय तिथेच त्याला रोजगारही उपलब्ध होऊ शकतो. ही इतकी उत्तम योजना शासनाने आणलेली आहे. त्याला खूप छान तुम्ही माहिती विद्यार्थ्यांना दिलीत त्याबद्दल तुमचे आभार आणि या कार्यक्रमात इथंच थांबूया. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.